विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकाजवळील अवैध पार्किंगवर उल्हासनगर महानगरपालिकेची कारवाई उल्हासनगर महानगरपालिका प्रभाग समिती क्रमांक दोनच्या वतीने विठ्ठलवाडी रेल्वे स्थानक परिसरात करण्यात आलेल्या अवैध पार्किंगवर धडक कारवाई करण्यात आली या कारवाईत अनेक वाहने जप्त करण्यात आली असून काही वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे रेल्वे स्थानक परिसरात बेशिस्त पार्किंगमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता काही राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने दुचाकी पार्किंग करणाऱ्यांकडून पैसे देखील घेतले जात होते त्यामुळे महापालिकेचे आर्थिक नुकसान होत होते अखेर नव्याने पदभार घेतलेल्या पहिल्या आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या आदेशांवय व अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांच्या मार्गदर्शनाखाली नोडल अधिकारी गणेश शिंपी आणि आर टी ओ व वाहतूक पोलीस यांनी ही अवैध पार्किंग हटवून जागे त्या जागेचा ताबा घेतला आहे त्यामुळे जिथे जिथे अशा अवैध पार्किंग आहेत त्या हटवण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले आहेत नागरिकांच्या तक्रारीनंतर उल्हासनगर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली आहे अवैध पार्किंगमुळे पादचाऱ्यांना आणि मोठा त्रास सहन करावा लागत होता त्यामुळे अशा बेकायदेशीर पुढील काळात अधिक कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे ही कारवाई प्रभाग समिती दोन चे अधिकारी आणि वाहतूक विभागाच्या सहकार्याने करण्यात आली आहे यामुळे स्थानिक परिसरात काही सार शिस्तबद्धपणा आला असो नागरिकांनी नियमांचे पालन करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे प्रतिनिधी कृष्णा महाले महाराष्ट्र प्राइम्स स्पॉट न्यूज उल्हासनगर